नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज गणेश चतुर्थी, भाद्रपदातील महिन्याचा सुंदर असा हा आजचा दिवस. अगदी पहाटे सगळ्या जणांनी उठून, पहाटे उठून सर्वांची लगबग सुरू झाली होती, कारण आज आपल्याला लाडक्या गणरायाला घरी आणायचं होतं. त्यासाठी अगदी सगळे नटून थटून अगदी दिमाखात सगळेजण तयार झाले होते. मीही सकाळी लवकर उठून मित्रांच्या समवेत दुर्वा आणायला गेलो होतो. रानामध्ये फ्रेश दुर्वा आणायला गेलो होतो, ताजा ताजा दुर्वा आणायला गेलो होतो. सुंदर अशी पारिजातकाची फुले आणि दुर्वा बरोबरच झेंडूची फुले घेऊन गणरायाच्या पूजेची तयारी सुरू झाली होती. सकाळपासून लहान मुलापासून ते थोरापर्यंत सर्वांची फार मोठ्या प्रमाणात लगबग सुरू झाली होती. अतिशय भारावलेलं वातावरण होतं. गणरायाच्या आगमनाची आज सर्वांना ओढ लागली होती. गणरायाला कधी एकदा घरी घेऊन येतो याची लहान मुलांना अगदी आतुरता लागली होती. गणरायांसाठी आणलेल्या सुंदर अशा दुर्वा, पारिजातकाची फुले आणि झेंडूच्या फुलांची बनवलेली अशी माळा अगदी घरात बसून सर्वांनी भक्तिभावाने गणरायांसाठी सुंदर अशा दुर्वा रचून पारिजातकाच्या फुलांचा हार आणि गणरायांसाठी सुंदर असा झेंडूच्या फुलाचा हार तयार करण्यात आला होता. सर्वजण अगदी प्रेमाने, आनंदाने गणरायाच्या आगमनाची वाट पाहत होते. गणरायाच्या आगमनाच्या आतुरतेने वाट पाहत होते. सुंदर अशी पद्धतीने आम्ही तयारी करून गणरायांना, काल आम्ही तुम्हाला दाखवलं होते की बाजूच्या बालवाडी शाळेत गणरायांच्या मूर्ती ठेवल्या होत्या. त्या आता गणरायांच्या मूर्ती घरी आणण्यासाठी आम्ही बालवाडी शाळेमध्ये आलो आहोत. आपण पाहू शकता, भव्य अशी मूर्ती, रामावतारामध्ये गणरायाची तयार केलेली ही मूर्ती, अगदी हौसेने बनवलेली अशी ही मूर्ती, सर्वांना खूप लोभसवाणी वाटणारी अशी मूर्ती आपापल्या घरी घेऊन जात आहेत आता. सर्वांसाठी अतिशय सुंदर असा दिवस आजचा आहे, मंगलमय दिवस आहे. मित्रांनो, आमच्या बुरंबेवाडीतील परिवारामधील ह्या लगतच्या महिन्यामध्ये जवळजवळ पाच सहा लोक स्वर्गवासी झाले होते, त्याच्यामुळे थोडा उत्साह कमी आहे. तरी पण अगदी लोक भक्तिभावाने पूजेसाठी आले आहेत. मीही गणरायाची, आमच्या घरच्या गणरायाची मूर्ती डोक्यावरती घेऊन आता चाललो आहे घरी. आमचे चिरंजीव शूटिंग करत आहेत. मित्रांनो, जेव्हा आपण गणरायाची मूर्ती डोक्यावरती घेतो तेव्हा ऊर अगदी आनंदाने भरून येतो, अभिमानाने भरून येतो. आपला लाडकं दैवत गणपती बाप्पा आपण जेव्हा कवेत घेतो, आपण उचलून घेतो त्यांना, अगदी छोट्या बाळाला उचलून गेल्याचा भास होतो. आपल्या छोट्या मुलांना जसं आपण प्रेमाने उचलून घेतो तसे गणपती बाप्पांनाही प्रेमाने उचलून घेतल्याचा भास होतो. म्हणूनच म्हटलं आहे की लहान मुलं ही देवाघरची फुलं आहेत. त्याचा भास या मूर्तीला उचलल्यानंतर आपल्याला होतो. अशा प्रकारे अगदी अनवाणी पायाने मूर्ती घेऊन आम्ही दिमाखात घरी चाललो आहे. सुंदर असा हा परिसर असल्यामुळे मित्रांनो, गावचा परिसरच जर लोभसवाना असल्यामुळे या सणासुदीच्या दिवशी वातावरण अगदीच खूप मंगलमय होऊन जातं. पाखाड्या, गावच्या ज्या पाखाड्या असतात, सुंदर असे रस्ते पाखाड्या टाईप बनलेले असते. मित्रांनो, वाडीतील जी घरं आहेत, अगदी खूप मोठा बदल मी इथे पाहिलेला आहे. मी छोटा असताना कौलारू मातीची घरे असायची. आता त्याच घरांची जागा चिरेबंदी घरांनी, पत्र्यांची टुमदार घरे, दुमजली घरे, माडीवाली घरे यांनी घेतली आहे. अशा प्रकारे 70 ते 80, 70, 80, 90च्या दशकातील मुलांनी या गावागावामधील झालेले बदल अनुभवलेले असतील. मित्रांनो, परिस्थिती कशीही असो, गरीब असो, श्रीमंत असो, पण गणरायाचं स्वागत हे सर्वजण आनंदानेच करत असतात, अगदी प्रेमाने करत असतात. याची अनुभूती आपल्याला येत असते. पूर्वीच्या काळी जरी लोकांकडे पैसा नव्हता, परंतु गणरायाचं आगमन, गणरायाची सेवा लोक आपल्या आनंदाने, प्रेमाने करतच असायचे. आणि हीच या हिंदू धर्मातील सणांची खासियत आहे. मित्रांनो, आता घरी गणपती आणलेला आहे आम्ही. सुंदर अशी रांगोळी घेतलेली आहे आमच्या सौभाग्यवतीने. मोहक अशी मूर्ती, मनाला भावणारी अशी ही मूर्ती आपण पाहू शकता.
अगदी गणपतीचे डोळे, मूर्तीचे डोळे आपल्याशी बोलतात अशी प्रचिती येते काही मूर्ती प्रत्यक्ष पाहिल्यावरती. सुंदर रंगरोटी, मूर्तीला साजेशी अशी रंगोटंगोटी केलेली आहे. या मूर्तीचे मूर्तिकार संजय नाटेकर यांनी ही मूर्ती बनवली आहे. एक हाडाचे कलाकार आहेत ते. त्यांच्या कार्यशाळेतील काल मूर्त्या मी दाखवल्याच होत्या तुम्हाला. आणि हे सुंदर असे डेकोरेशन आमच्या वडिलांनी बनवलेले आहे. त्यांना आमची चिमुकली पिल्लं गणरायाच्या आगमनाने अतिशय खुश झालेली आहेत. पदस्पर्शाने तेही खुश झालेले आहेत. अगदी मोठ्या माणसापासून तर सर्व लोकांपर्यंत गणरायाच्या आगमनाने सगळेच लोक आनंदून गेलेले आहेत. गणरायाची मूर्तीवरती जी कलाकुसर केलेली आहे, दागिने चढवलेले आहेत, त्याची पाहणी करताना आमचे चिरंजीव. आणि अशा प्रकारे मित्रांनो, माझ्या वडिलांनी बनवलेलं लाकडापासून बनवलेलं सुंदर असं हे मखर इको फ्रेंडली म्हणता येईल, कारण अगदी लाकडापासून बनवलेलं हे. मित्रांनो, ही याला मंडपी म्हणतात. मंडपी आमच्या तिथे प्रचलित आहे. त्याला गणपतीच्या वेळेला विविध फुलांचे घोसे म्हणतात त्याला. विविध औषधी वनस्पतींपासून बनवलेले घोसे बांधतात. खास मुंबईवरून आणलेला गणपतीसाठी झुमर. सुंदर असे बनवलेले हे मंदिर वडिलांनी लाकडापासून बनवलेले मंदिर, त्याला सोनेरी रंग चढवलेला आहे. मंगलमय अशा वातावरणात गणरायाचं आगमन होत आहे. या दिव्याच्या प्रकाशाने सारा अंधार म्हणजे जो अज्ञानाचा असो, विविध वाईट घटकांचा जो अंधार आहे तो दूर झालेला आहे. गणरायाच्या आगमनाने जणू सगळे आनंदून गेले आहेत. आमची गणरायांचं विराजमान झाले आहेत. मखरामध्ये गणराज विराजमान झालेले आहेत.
आता थोड्याच वेळात आम्ही यथासांग पूजा करायची आहे, गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. सुंदर अशा मखरात गणराज विराजमान झालेले आहेत. लोभसवानं असं हे रूप, सर्वांना आनंदून टाकणारं असं रूप, आबालवृद्धापासून सगळ्यांनाच मोहित करणारं हे रूप आहे. निसर्गरम्य अशा ह्या परिसरात गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि सृष्टीबरोबर सगळेजणच आनंदून गेलेले आहे. गणरायांचा प्रसाद, गणरायांचं चरण परत परत पाहावं असं हे गणरायाचं लोभसवानं रूप आहे. मित्रांनो, मी या गणेशोत्सवासाठी गावाला आला असल्यामुळे आजूबाजूच्या परिसरातील, आजूबाजूच्या घरातील विविध गणरायांची रूपे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवेनच. तेवत मंद तेवणारी ही समई, पाच वातीची बनवलेली अशी समई. मित्रांनो, ही समईच ज्या वेळेला लाईटची सोय नव्हती त्यावेळी समईच प्रकाशाने उजवून टाकायची. आता लाईट्स आल्या आहेत, विविध रंगाच्या लाईट्स आलेल्या आहेत, पण समईचा मान हा पहिला आहे कुठल्याही शुभकार्यासाठी. आमच्या सौभाग्यवती बाप्पांच्या नैवेद्यासाठी, बाप्पांच्या पंचपक्वानासाठी जेवणाची लगबग सुरू झाली आहे त्यांची. करंज्या बनवत आहेत, नारळाच्या चुनापासून बनवणाऱ्या या करंज्या, अतिशय लोकप्रिय असलेल्या या करंज्या गणपतीच्या सणानिमित्त कोकण प्रांतात बनवल्या जातात. ही एक स्वयंपाकाची कला आहे. येथील म्हणजे